नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस पॉईंट या जी के यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजचा टॉपिक आहे महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प. कोयना दाम हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे सातारा. उजनी हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे सोलापूर. राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे कोल्हापूर. जायकवाडी हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे संभाजीनगर. वैतरणा हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे नाशिक. जिरगाव हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे बुलढाणा. घाटकर हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे अहमदनगर. पवना हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे पुणे. खोपोली हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे रायगड. भिरा हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे रायगड. भिवपुरी हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे रायगड. भातसा हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे ठाणे. पेंच हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे नागपूर. गोसीखुर्द हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे भंडारा.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.